आमदार भास्करराव जाधव यांनी शारदा मातेच्या नवरात्र उत्सवात केले जाखडी नृत्य. शिवसेना नेते आमदार भास्करराव जाधव यांनी आपल्या तुरंबव, तालुका चिपळूण या गावची ग्रामदेवता श्री शारदा मातेच्या नवरात्र उत्सवात दरवर्षीप्रमाणे मंदिराच्या गाभाऱ्यात धोतर आणि शेला पगडी घेऊन पारंपरिक जाखडी नृत्य केले. यामध्ये त्यांचे दोन्ही चिरंजीव तसेच पुतणे, भाचे आणि ग्रामस्थ सहभागी झाले. कुठेही असले तरी, किती महत्त्वाचे काम असले तरी देखील ते न चुकता या उत्सवात सहभागी होऊन अशा प्रकारे देवीच्या चरणी लीन होतात. Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.